हॅलो, चला, good good evening friends, good evening to all. नमस्कार. आवाज आणि व्हिडिओ दोन्ही क्लिअर आहेत? चला तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची बातमी आली आहे तुमच्या सर्वांसाठी, ती म्हणजे CTET परीक्षेचे फॉर्म सुरू झालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण शिक्षक या क्षेत्रामध्ये, शिक्षण या क्षेत्रामध्ये, एक पवित्र या क्षेत्रामध्ये कार्य करण्यासाठी जेव्हा उतरत आहात आणि या क्षेत्रामध्ये तुम्हाला कार्य करण्यासाठी एक परीक्षा जी लावण्यात आलेली आहे, ज्याला आपण पात्रता परीक्षा असं म्हणतो आहे, ज्यामध्ये TET म्हणा किंवा CTET म्हणा, ह्या परीक्षा तुम्हाला एक पात्रता परीक्षा म्हणून द्यावी लागत असते. आणि ही परीक्षा ऑलरेडी ज्या पद्धतीने सीबीएसई ने अनाऊन्स केलेली होती तर ती आठ फेब्रुवारीला होणार आहे. त्याचे अर्ज सत्तावीस नोव्हेंबर म्हणजे कालपासून सुरू झालेले आहेत आणि आता आपल्याला त्याचे अर्ज करता येऊ शकतात विद्यार्थी मित्रांनो. तर आजचा हा जो सेशन आहे हा स्पेशली आपण CTET परीक्षेच्या आलेल्या अर्जाबाबत, आलेल्या माहितीबाबत आपण डिटेलपणे चर्चा करणार आहोत. आणि विशेष म्हणजे यामध्ये हे विचारात घेऊ की कोण या परीक्षेसाठी, CTET या परीक्षेसाठी कोण अर्ज करू शकतो, याच्यावर आज आपण चांगल्या पद्धतीने डिस्कशन करूया. तर वेळ न घालवता विद्यार्थी मित्रांनो, आजचं सेशन आपण स्टार्ट करूया. आणि ही एकदम आनंदाची बातमी तुम्हा सर्वांसाठी आलेली आहे. तर मी आपलं सर्वांचं EDUCARE CLASSES AMRAVATIच्या या ऑफिशियल YouTube चॅनलवर स्वागत करतो आहे. आपण CTET परीक्षेच्या संदर्भातल्या ज्या काही बारीक सारीक गोष्टी आहेत त्या आपण वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला CTET, TET, TAIT, केंद्र प्रमुख अशा वेगवेगळ्या परीक्षांच्या बाबतीत, सोबतच NET SET परीक्षांच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला अपडेट मिळत जाईल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूया आपण आजचं सेशन, ज्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला एक सांगू इच्छितोय की EDUCARE CLASSES AMRAVATI घेऊन आलेल्या तुमच्यासाठी CTET ची बॅच, ज्यामध्ये तुम्हाला CTET चा पेपर वन किंवा पेपर टू या दोन्ही परीक्षेसाठी प्रिपरेशन करता येऊ शकतं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आता लेटेस्ट TET परीक्षा जर दिलेली असेल, अपियर झाला असाल, तर या परीक्षेची जी काठिण्य पातळी आहे त्या काठिण्य पातळीपेक्षा CTET ची जी काठिण्य पातळी आहे ती अगदी फिफ्टी पर्सेंट वर येऊन जाते. म्हणजे जर TET परीक्षा ही शंभर टक्के कठीण असेल तर पन्नास टक्के कठीण ही CTET असते. म्हणजे तुम्हाला अर्ध्यापेक्षा जास्त मेहनत इथे कमी करावी लागत असते. तर तुमच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे की तुम्ही जर पुढे चालून शिक्षक बनू इच्छित असाल आणि कदाचित तुमचा TET पेपर चांगला गेला नसेल आणि जर गेला पण असेल चांगला तरी सुद्धा तुमच्याकडे CTET परीक्षा असावी, असलीच पाहिजे, कारण तुम्ही फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित राहत नाही, तर तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा अप्लिकेशन करू शकता. महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा तुम्ही नवोदय विद्यालय, केंद्रीय विद्यालय, एकलव्य रेसिडेन्शियल स्कूल असतील, आर्मी पब्लिक स्कूल असतील, तुम्हाला वेगवेगळ्या राज्यांच्या ज्या काही जागा येतात या जागांमध्ये सुद्धा तुम्हाला अप्लिकेशन करता येऊ शकतं विद्यार्थी मित्रांनो. आणि म्हणून CTET ही परीक्षा तुम्हाला उत्तीर्ण असणं या शिक्षक क्षेत्रामध्ये तर खूपच आवश्यक ठरतं. तर याची जर चांगल्या पद्धतीने प्रिपरेशन करायची असेल, तुम्हाला प्रभावीपणे अभ्यासक्रम पूर्ण करायचा असेल तर एज्युकेअर क्लासेसची टीम तुमच्या सर्वांसाठी तयार आहे. प्रत्येक विषय घेऊन आपण इथे येतो आहे, प्रत्येक विषयांवर आपण डिटेलपणे डिस्कशन करतोय, अभ्यास करतोय, प्रॅक्टिस करतो आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचा अभ्यासक्रम आणि तुमची परीक्षा पूर्ण करता येईल. तर दिवसातून आपण जवळपास दोन तास लेक्चर घेतोय डेली. शनिवारी आणि रविवारी जवळजवळ सहा सहा तासांचे लेक्चर्स घेतल्या जातात, जेणेकरून तुमचा अभ्यास तुम्हाला चांगल्या पद्धतीने कव्हर करून मिळेल. तर ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही मोडवर हे बॅचेस चालू आहेत, ऑलरेडी सुरू झालेले आहेत, जिथे तुम्हाला तुमच्या अभ्यासक्रमाला एक चांगल्या पद्धतीची गती मिळेल. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, EDUCARE CLASSES तर्फे एक प्रकारे केंद्र प्रमुख पदभरतीसाठी सुद्धा बॅचेस सुरू झालेले आहेत. विभाग एक आणि विभाग दोन या दोन्हीसाठी आपण बॅच रन करतो आहेत. तुम्ही जर शिक्षक असाल, तुम्ही जर प्राथमिक शिक्षक असाल आणि तुम्ही जर केंद्र प्रमुख पदाची भरतीची तयारी करत असाल तर नक्की तुम्ही एज्युकेअर क्लासेसशी जुळा. आम्ही हंड्रेड आणि वन पर्सेंट तुमच्या अभ्यासक्रमाला सोबत घेऊन तुमचा रिझल्टपर्यंत तुम्हाला नेण्याचा प्रयत्न करूया. सोबतच तुम्हाला तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये, तुमच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये कोणकोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या सुद्धा आम्ही इथे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर आता आपण बघूया आपल्या ओरिजिनली आपल्या टॉपिकवर विद्यार्थी मित्रांनो, जी की तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. ती बातमी म्हणजे अशी की CTET परीक्षेचे अर्ज ऑलरेडी सुरू झालेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. सत्तावीस नोव्हेंबर पासून सुरू झालेले आहेत आणि अठरा डिसेंबर पर्यंत हे अप्लिकेशन सुरू राहतील. तिथं तुम्हाला एक याच्या परीक्षेच्या बाबतीत बेसिक इन्फॉर्मेशन असणं गरजेचं आहे. ज्या काही संभ्रमता आपल्या विद्यार्थ्यांमध्ये असतात त्या संभ्रमता तुम्ही दूर करणे गरजेचं आहे. तुम्ही त्या सर्व गोष्टी इथे क्लिअर करून घेणे गरजेचं आहे. आजच्या सेशनमध्ये आपण जे डिस्कस करणार आहोत ते म्हणजे की आपल्याला अर्ज करता येऊ शकते का, आपण अर्ज करू शकतो का, आपण म्हणजे कोण, तुम्ही, मग तुमची पात्रता काय आहे हे तुम्हाला माहिती असली पाहिजे. तुम्ही पेपर वनला अप्लिकेशन करू शकता, पेपर टू ला करू शकता का, की दोन्हीसाठी करू शकता. जर तुम्ही शिक्षक असाल तर तुम्ही कोणत्या पदासाठी पात्र ठरता हे आज आपण इथे डिस्कशन करणार आहोत. तर बघा, ऑलरेडी अप्लिकेशन सुरू झालेले आहेत, फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. आपण परीक्षेचे फॉर्म भरू शकता आणि वेळ न घालवता आपण परीक्षेचा फॉर्म भरला पाहिजे. आपल्या अभ्यासाला एक प्रकारचा मार्ग मिळतो, एक मोटिवेशन मिळतं आपल्याला स्वतःला की मी फॉर्म भरलेला आहे, आता आता मला अभ्यास करावा लागतं. आणि म्हणून आपण सर्वांनी जेवढ्या शक्य जेवढा लवकर शक्य होत असेल तेवढ्या लवकर आपला फॉर्म फिल करून घ्यावा. तर बघा, आठ फेब्रुवारीला एक्झाम आहे रविवारी. त्या एक्झामचं शेड्यूल सुद्धा दिलेलं आहे. पेपर टू आधी होणार आहे, सकाळच्या सत्रामध्ये साडेनऊ वाजेपासून ते सुरू होणार आहे, तर बारा वाजता तो पेपर टू संपून जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि मग मधात ब्रेक राहणार आहे जवळपास अडीच वाजेपर्यंत. अडीच वाजेपासून तर पाच वाजेपर्यंत पेपर वन राहणार आहे. तर आपण या दोन्ही परीक्षांची तयारी करू शकता. सिलेबसमध्ये जवळपास सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंट सिमिलरिटी आहे, ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट तुम्हाला तुमचा पेपर वनचा सिलेबस पेपर टू पेक्षा थोडा वेगळा असू शकतो. म्हणजे जर तुम्ही दोन्ही परीक्षेला पात्र ठरत असाल तर नक्की आपण दोन्ही परीक्षेचा फॉर्म भरावा आणि दोन्ही परीक्षेमध्ये तुम्ही अपियर व्हावं. ही माझी तुमच्या तुम्हाला सर्वांना एक सूचना राहील, एक आव्हान राहील, एक सजेशन राहील. ठीक आहे. तर बघा, अठरा तारखेला अठरा बाराला हे एक्झाम चे फॉर्म भरणे फिल करणे कंप्लीट होऊन जातील. वेळ पण समजून घ्या, रात्री बारा वाजेच्या आधी. ठीक आहे. तर हे पण समजून घ्या की तिथे आपल्याला फी भरण्याची पण शेवटची तारीख तीच आहे, अप्लिकेशन करण्याची पण शेवटची तारीख तीच आहे. ऑनलाईन अप्लिकेशन करायचे आहेत, कोणत्याही पद्धतीने ऑफलाईन मोडमध्ये तुम्हाला कुठलाही फॉर्म भरायचा नाही. त्याच्या प्रिंटआउट तुमच्याकडे सेव्ह करायचा आहे, ज्याला कन्फर्मेशन पेज म्हटलं जातं. तो कन्फर्मेशन पेज तुमच्याकडे सेव्ह असला पाहिजे, पुढे फ्युचरमध्ये तुम्हाला त्या फॉर्मची गरज पडणार आहे. याचे टप्पे जे आहेत मी तुम्हाला एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये समजून सांगणार, परंतु आपण हे समजून घ्या की आपल्याला फॉर्म भरण्याची संधी मिळालेली आहे आणि ती संधी आपण लवकरात लवकर ग्रॅब करून आपल्या अभ्यासाला सुरुवात करावी. आता एक दुसरीकडे आपण एक चर्चा करूया की कोण करू शकतो अर्ज. तुम्ही करू शकता, ज्यांचं डीएड आहे ते करू शकतात, ज्यांचं बीएड आहे ते करू शकतात, ज्यांचं डीएड बीएड नाही आहे ते करू शकतात का? तर आपण त्या सर्व प्रश्नांची उत्तरे घेऊ. तुमच्याही मनामध्ये काही प्रश्न आले असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तोपर्यंत टाकून ठेवा, आपण हे सेशन झाल्यावर तुमच्या प्रश्नांवर चर्चा करूया. तर कोण करू शकतो अर्ज? तर अर्ज करण्यासाठी इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक आहे की आपण जर डीएड झालेला असाल आणि जर आपण बीएड झालेला असाल तरच आपल्याला अप्लिकेशन करता येऊ शकतं. तुमचं ऍटलिस्ट टीचर एज्युकेशनचा एक तरी प्रोग्राम कंप्लीट झालेला असला पाहिजे, मग तो डीएड असो किंवा बीएड असो. विदाऊट डीएड बीएड तुम्ही या सीटीईटीच्या परीक्षेमध्ये एनरोल करू शकत नाही, फॉर्म भरू शकत नाही. ठीक आहे. तर मग आता आपण इथे बघूया की जर तुम्हाला माहिती आहे पेपर वन आहे, पेपर टू आहे. CTET परीक्षेमध्ये दोन पेपर असतात, पेपर वन आणि पेपर टू. आपण इथे बघ पात्रता बघूया की पेपर वन साठी कोण पात्र ठरतो विद्यार्थी मित्रांनो. तर पेपर वन साठी जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर पहिली गोष्ट आहे ती म्हणजे डिप्लोमा रूट. डिप्लोमा रूट म्हणजे जिथून तुमचं डिप्लोमा झालं असेल. मग डिप्लोमा म्हणजे काय, तर इथे म्हटलेलं आहे तो म्हणजे डीएलएड. डीएलएड म्हणजे काय, आता महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे नावं आहेत, महाराष्ट्रातच नाही तर हा कोर्स पूर्ण भारतात चालतो, म्हणून कुठे त्याला डीएलएड म्हटलं जातो, कुठं डीएड म्हटलं जातं, कुठे त्याला डिप्लोमा इन एलिमेंटरी एज्युकेशन असं पण म्हटलं जातं. तर असे वेगवेगळे नावं आहेत, ठीक आहे. तर हे जे नावं आहेत हे नावं काही असेल पण तो डिप्लोमा म्हणून आपण ग्राह्य धरू. Diploma in education, diploma in teacher education, diploma in elementary education असं त्याचे नावं असू शकतात. तर जर तुमचं डीएड असेल पण परंतु तो जर पास असेल तरी चालेल किंवा तुम्ही फायनल इयरला असाल तरीही चालेल. लक्षात घ्या, फायनल इयरला असाल डीएडच्या तरीही चालेल. आणि तुम्हाला त्याच्या आधी, आता डीएड म्हटल्यावर काय, बाराव्या वर्गानंतरच तुम्ही एनरोल करणार, म्हणजे तुम्हाला कमीत कमी बाराव्या वर्गात फिफ्टी पर्सेंट मार्क्स असणे गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही CTET च्या पेपर वन साठी क्वालिफाईड ठरता. कळलं का? बारावा वर्ग पास असले पाहिजेत कमीत कमी पन्नास टक्के गुणांसह, आणि तुमचं डीएड असलं पाहिजे किंवा डीएड अपियर असला पाहिजे तुम्ही, तर तुम्ही फॉर्म भरू शकता. आता खूप साऱ्या मुलांच्या समोर हा प्रश्न उपस्थित असतो की सर आम्ही पास तर नाहीच आहो, परंतु आम्ही फायनल इयरमध्ये सुद्धा नाही आहो, आम्ही फर्स्ट इयरला आहो, मग काय करायचं? तर करू शकता, माझ्या मते माझ्या सजेशननुसार आपण नक्कीच करू शकता. कारण जेव्हा फॉर्म भरायला जातो तेव्हा तुम्हाला ते विचारतात पास ऑर अपियर. आपण अपियर म्हणून जर टाकलं तर आपल्याला मार्क्स नाही विचारला जात. आणि जर समजा एखाद्या वेळेस तुम्हाला मार्क्स विचारलेच विचारलेच तुम्ही फर्स्ट इयरला आहात, तर तुम्ही जर फॉर्म भरायला गेलात तर त्यांनी म्हटलं की फर्स्ट इयरचे मार्क्स सांगा, तर तुम्ही तुमच्या काहीतरी जवळपासचे मार्क्स टाकून द्या, काही फरक नाही पडणार. आणि पडलं जरी पास जरी पास झाले तुम्ही तर तुम्हाला जोपर्यंत तुम्ही पास होणार नाही तुमचं डीएड किंवा जे काही असेल तोपर्यंत तुम्ही सर्टिफिकेट ग्रॅब करू शकत नाही. आणि म्हणून जे विद्यार्थी फर्स्ट इयरला असेल त्यांनी नक्कीच हा फॉर्म भरावा, अपियर म्हणून भरावा, त्यांनी एकदा प्रॅक्टिस म्हणून भरावा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या पुढच्या CTET मध्ये हंड्रेड पर्सेंट प्रिपेअर करून जाता येईल. समजलं? ठीक आहे. पुढचं बघू की हा झाला डिप्लोमा रूटमध्ये. आता ग्रॅज्युएट रूटमध्ये जर आलो आपण तर ग्रॅज्युएट रूटमध्ये आल्यानंतर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि प्लस तुमचा डिप्लोमा झालेला असेल, मग तो डिप्लोमा इन एज्युकेशन म्हणजे ज्याला डीएड म्हणतो आपण, तर ग्रॅज्युएशन प्लस डीएड असेल तर तुम्ही सुद्धा अप्लाय करू शकता त्याच्यासाठी. मग डिग्री कम्प्लिटेड असेल तुमची, कारण डिग्री कम्प्लीट असेल किंवा डिग्रीच्या फायनल इयरला असाल तरीही चालते.
आणि डिप्लोमा म्हणजे डीएडच्या फायनल इयरला असाल किंवा फर्स्ट, फर्स्ट इयरला असाल तरीही चालते. अशा पद्धतीने तुम्ही अप्लिकेशन करू शकता पेपर वन साठी. लक्षात आलं? म्हणजे पेपर वनचा विद्यार्थी कोण असेल तर ज्याचं डीएड झालेलं आहे, ग्रॅज्युएशन प्लस डीएड असेल तोही पेपर वनला बसू शकतो, आणि ज्याचं बारावा वर्ग असेल आणि तो डीएड असेल तरी बसू शकतो. एक प्लस पॉईंट इथे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की ज्याचं ग्रॅज्युएशन आहे तो ग्रॅज्युएशन असलेला विद्यार्थी हा सिक्स टू एट साठी सुद्धा अप्लिकेशन करू शकतो on the basis of D El Ed. डीएडच्या बेसिसवर तो विद्यार्थी सिक्स टू एटच्या अभ्यासक्रमाला सुद्धा अप्लाय करू शकतो. टीचर असेल, ऑलरेडी शिक्षक म्हणून कार्यरत असेल तर त्यांना शिक्षकांना ऑलरेडी त्यांचं क्वालिफिकेशन त्यांच्या पात्रतेनुसार त्यांना त्या लेवलवर जॉब लागलेलंच आहे. तर तुम्ही सर्वांनी म्हणजे जे शिक्षक आहेत तुमच्या पात्रतेनुसार तुम्ही त्या लेवलवर काम करतच आहात. मग आता तुम्हाला कुठली TET पाहिजे तर तुम्ही ज्या लेवलवर काम करत असाल त्या लेवलची TET तुम्हाला आवश्यक आहे. जर तुम्ही समजा माध्यमिक स्तरावर काम करत असाल, कार्यरत असाल आणि तुम्हाला जर पाहिजे असेल की मला प्रायमरीची पण द्यायची आहे तर नक्कीच द्या, दिली पाहिजे. गरज नाही, आवश्यकता नसेल तरी असो, तुमच्याकडे भूक नसो पण शिदोरी असो, आणि म्हणून तुम्ही पेपर वन सुद्धा भरून घ्यायचा जर तुम्ही पेपर टू साठीच पात्र असाल तर, कारण डीएड आहे तर ऑलरेडी तुम्ही भरू शकता. ठीक आहे. आता इथे खूप साऱ्या शिक्षकांचा सुद्धा असा घोळ होतो, खूप साऱ्या शिक्षकांचा असा घोळ होतो की जिथे मी जर सहा ते आठ ला भाषा विषय शिकवतो आहे, मी जर फिजिकल एज्युकेशन शिकवतो आहे, मी जर आर्ट्स शिकवतो आहे, आर्ट्स आणि क्राफ्ट शिकवतो आहे, तर मग मी कोणत्या पेपर टू चा भाग घ्यायचा, म्हणजे सायन्स घ्यायचं का की मग सोशल सायन्स घ्यायचं? इथे खूप साऱ्या शिक्षकांचा गोंधळ होतो. तर या प्रश्नावर आपण शेवटी डिस्कस करूया विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे. तर एक लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की मी इथे काय सांगू इच्छितोय तुम्हाला, मला एक सांगायचं आहे तुम्हाला की आपण जर इथे पेपर वनला अप्लाय केलं तर पेपर वनला तुम्हाला डीएलएड पाहिजे, पेपर वनला डीएलएड पाहिजे, डीएड पाहिजे, आणि तुमचं डीएड कशाच्या बेसिसवर होणार, बारावा वर्ग किंवा ग्रॅज्युएशनच्या बेसिसवर. ओके, तर तुम्ही पेपर वनला अप्लाय आहातच, आणि पेपर टू ला जर अप्लाय करायचं असेल तर डीएड असेल आणि प्लस ग्रॅज्युएशन असेल तर तुम्ही पेपर टू ला सुद्धा अप्लाय करू शकता. हा तुमचा एवढा सगळ्या या पीपीटी वरचं जितकंही मॅटर असेल त्याचा सार आहे. क्लिअर? पेपर वन आणि पेपर टू. पेपर टू साठी आता तोच विद्यार्थी अप्लाय करू शकतो ज्याचं ठीक बीएड वाला पेपर टू ला जातोच, पण पेपर वन ला पुढे आपण जे बघूया, पेपर वन ला फक्त आणि फक्त डीएड वाला जाऊ शकतो, आता बीएड वाला जाऊ शकत नाही. पेपर टू ला इथे दुसरा जो क्रायटेरिया ठरतो तो बीएड येऊन जातो. ज्या लोकांचं बीएड असेल तो पेपर टू ला ऍड होतो, ज्या लोकांचं डीएड असेल आणि प्लस ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन असेल तर ते सुद्धा पेपर टू ला येऊन जातात. पेपर वन ला फक्त एकमेव व्यक्ती अप्लाय करू शकतो, तो म्हणजे ज्याचं डीएड असेल तोच. Okay, clear?
चला तर पुढे जाऊ आपण आता आणि पेपर टू साठी असलेले हे रूट आहे की पेपर टू साठी कोण कोण अप्लाय करू शकतो. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की पेपर टू च्या सिलेबसमध्ये जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर आपण बीएड करून जाऊ शकता. बीएड मध्ये मिनिमम तुम्हाला पन्नास टक्के मार्क्स पाहिजे असेल आणि तुम्ही बीएडच्या फर्स्ट इयरला असले पाहिजेत, बॅचलर ऑफ एज्युकेशनच्या कमीत कमी फर्स्ट इयरला असला पाहिजे, सेकंड इयरला असलंच पाहिजे, काही कंपल्शन नाही. फर्स्ट इयरला असला तरीही चालते. खूप साऱ्या मुलांचं हाच कन्फ्युजन असतं की सर आम्ही फर्स्ट इयरला आता ऍडमिशन झालेली आहे आमची आणि आम्ही काय करायचं, CTET देऊ शकतो का, आम्ही पात्र राहू शकतो का? तर हंड्रेड पर्सेंट राहू शकता तुम्ही, कारण तुम्हाला फर्स्ट इयरच्या बेसिसवरच CTET देता येऊ शकते जर बीएडनी आले तर. मग तुम्ही जर इंटिग्रेटेड डिग्रीच्या रूटनी आले, इंटिग्रेटेड डिग्रीची कन्सेप्ट जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही बघू शकता की आता चार वर्षाचं बीएड होत आहे, तुम्ही ऐकलं असेल, आधीपासून पण ते सुरू आहेत. तर ज्यामध्ये तुम्हाला माहिती असेल तर बीएससी आणि प्लस बीएड याला इंटिग्रेटेड म्हटलं जातं आणि बीए प्लस बीएड याला इंटिग्रेटेड म्हटलं जातं. तर जे विद्यार्थी इंटिग्रेटेड कोर्स करून येत असतील तर त्यांना सुद्धा पेपर टू ला जाता येईल. चार वर्षाचा हा डिग्री कोर्स असतो. ठीक आहे. त्यानंतर बीएलएड कोर्स हा सेम ॲज बीएड सारखाच असतो, त्याला काय फक्त नाव वेगळं आहे, बीएलएड हा बीएड. ठीक. डिप्लोमा रूट जो मी मागच्या स्लाइडला सांगितलं तुम्हाला की ज्यांचं ग्रॅज्युएशन आहे आणि प्लस दोन वर्षाचं डिप्लोमा म्हणजे ज्याला आपण डीएड म्हणूया, तर ते विद्यार्थी सुद्धा पेपर टू ला अप्लाय करू शकता. क्लिअर इथपर्यंत? पेपर वन ला कोण पात्र, पेपर टू ला कोण पात्र. चला आता पुढे जाऊ आपण आणि पुढे खास म्हणजे मला शिक्षकांच्या संदर्भातलं जे सांगायचं होतं की आपण इथे लक्षात घेऊ शकता विद्यार्थी मित्रांनो की जे शिक्षक प्राथमिक शिक्षक म्हणून ऑलरेडी कार्यरत आहेत किंवा जे शिक्षक ऑलरेडी उच्च प्राथमिक शिक्षक म्हणून कार्यरत आहेत आणि काही शिक्षक नाईन टेन्थला सुद्धा शिकवत असतील, नववा आणि दहावा वर्गाला सुद्धा शिकवत असतील, अकराव्या आणि बाराव्या वर्गाला सुद्धा काही शिक्षक शिकवत असतील. तर विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक मित्रांनो, एक लक्षात घ्या की जर तुम्ही या लेवलवर शिकवत असाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की आम्हाला TET द्यायची का, द्यावी लागेल का, आम्हाला द्यावीच लागते का, तर नियमानुसार तर तुम्हाला CTET किंवा TET ची अजिबात गरज नाही. तुम्ही कुठल्याही कंडिशनमध्ये तुम्हाला तुमचं जे जॉब आहे ते सेक्युअर ठेवण्यासाठी कशाही पद्धतीने TET CTET ची गरज नाही. परंतु तुम्ही जर स्वतःला सेक्युअर ठेवायचं असेल, उद्या चालून गव्हर्नमेंट ऑफ इंडिया म्हणा, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र म्हणा, नवीन कुठला जी आर आणेल आणि जर उद्या चालून नव्याने काहीतरी, जसं आत्ताच एक सप्टेंबरला सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की सर्व शिक्षकांना TET पाहिजे, तसं भविष्यात N A P twenty twenty नुसार आपल्या एज्युकेशन सिस्टीमचे चार स्तर होणार आहेत आणि या चार स्तरांवर शिक्षक म्हणून लागण्यासाठी प्रत्येक स्तरासाठी वेगवेगळ्या TET आणि CTET अरेंज केल्या जाणार आहेत भविष्यात.
आणि जर ती भविष्यातली गोष्ट तुम्हाला लागणारच असेल तर तुम्ही जर आज करायला जात असाल तर विद्यार्थी मित्रांनो अगदी तुम्ही सुद्धा ते करावी ही माझी अपेक्षा आहे, हे माझं सजेशन आहे. कारण तुम्ही जर फर्स्ट अटेम्प्टला नाही निघाले तुम्हाला दुसरा अटेम्प्ट मिळेल, तुम्ही दोन अटेम्प्ट झाले पण नाही निघाले तिसरा अटेम्प्ट मिळेल, संधी तुम्हाला जास्त मिळेल. पण जर समजा तुम्हाला ऐन वेळेवर सांगितलं की पुढच्या दोन वर्षात तुम्हाला C T E T T E T crack करायची आहे तर तुमच्याकडे तिथे लिमिटेड संधी असते शिक्षक मित्रांनो. तर तुम्ही आजपासूनच तयारीला लागू शकता सीटीईटीच्या. ठीक आहे. मग आता खूपदा असं होतं की समजा मी जसं तुम्हाला उदाहरण दिलं की तुमचं तुम्ही सायन्स टीचर म्हणून ऑलरेडी वर्किंग असाल एखाद्या शाळेवर, तुम्ही वाणिज्य म्हणजे कॉमर्स म्हणून कॉमर्सचे सब्जेक्ट म्हणून तुम्ही शिकवत असाल किंवा तुम्ही आर्ट्सचे सब्जेक्ट शिकवत असाल, मराठी असेल, इंग्रजी असेल, हिस्ट्री, पॉलिटिकल असेल, असे विषय शिकवत असाल किंवा कदाचित तुमचं कॉम्प्युटर सायन्समधून तुमचे सब्जेक्ट आलेले असतील, तुम्ही ऑलरेडी शाळेवर शिकवत आहात. मग खूपदा हा कन्फ्युजन होतो की सर माझं तर कॉम्प्युटर सायन्स हा विषय आहे, म्हणजे मी जो विषय शिकवतो माझं ग्रॅज्युएशन सुद्धा कॉम्प्युटर सायन्समधून झालं आहे किंवा माझं ग्रॅज्युएशन इंजिनिअरिंग मधून झालेलं आहे, माझं ग्रॅज्युएशन ॲग्री बीएससी ॲग्री मधून झालेलं आहे, मी बीएड केलेलं आहे, माझं ग्रॅज्युएशन एखाद्या दुसऱ्या कुठल्या विषयामधून झालेलं आहे, बीए मधून, B A history, B A Marathi, B A इतर कुठले. मग मी आता पेपर टू मला भरायचा आहे, तर पेपर टू मध्ये सुद्धा दोन भाग असतात, एक सोशल सायन्सचा असतो, एक सायन्स आणि आर्ट्स, सायन्स आणि मॅथमॅटिक्सचा असतो. मग माझ्यासमोर एक प्रश्नचिन्ह उपस्थित होतो की जर मी मराठी लँग्वेज शिकवत असेल तर मी सायन्समधून फॉर्म भरायचा, मॅथ्स आणि सायन्समधून, की मी सोशल सायन्समधून भरायचा. मग कधी कधी असं होतं मित्र मित्रांनो की माझं गणित खूप चांगलं आहे, माझं स्ट्रॉंग सब्जेक्ट आहे गणित आणि मला सायन्स सुद्धा आवडतो, तर मग मी का पेपर टू मॅथ्स आणि सायन्समधून द्यायचा का? तर हे ठरवत नाही की तुम्हाला कोणत्या विषयामध्ये आवड आहे, ठरवतंय कोण, तर ठरवते हे की तुमची जी पदवी आहे, तुमची जी पदवी आहे, पदवी म्हणजे काय, तुमचं जे ग्रॅज्युएशन आहे विद्यार्थी मित्रांनो, ते ग्रॅज्युएशन कशात आहे याला मॅटर करतं. लक्षात घ्या, तुमचं ग्रॅज्युएशन जर बीए मध्ये असेल तर तुम्ही सोशल सायन्स याच फील्ड मधून गेले पाहिजे पेपर टू मध्ये. तुमचं जर ग्रॅज्युएशन हे बीएससी असेल तर तुम्ही मॅथ्स आणि सायन्स हा सब्जेक्ट घेऊनच गेले पाहिजेत. आता मॅटर करतं की कम्प्युटर सायन्स असेल तर कशात, तर कम्प्युटर सायन्समध्ये मॅथमॅटिक्स आणि सायन्समध्ये येईल. इंजिनिअरिंग असेल तर मॅथमॅटिकल सायन्समध्ये येईल. कला असेल तर बीए मध्ये येणार, वाणिज्य असेल तर बीए मध्ये येणार आणि सायन्स असेल तर ऑलरेडी बीएससी मध्ये तुमचं झालेलं आहे. म्हणजे शिक्षक मित्रांनो किंवा विद्यार्थी जे ऑलरेडी TET सीटीईटीची तयारी करत असतील त्यांनी हे समजून घ्यायचं की आपण ज्या विषयामध्ये ग्रॅज्युएट झालेला आहोत त्याच विषयाचं पेपर टू आपण निवडायचं. विद्यार्थी मित्रांनो, जर बाय मिस्टेकली किंवा जाणून तुम्ही तुमचं ग्रॅज्युएशन आर्ट्समधून असेल पण तुम्ही पेपर टू चा जो पार्ट सिलेक्ट केलाय तो मॅथ्स आणि सायन्स सिलेक्ट केला असेल, तुम्ही पास जरी झालात तुमचं सर्टिफिकेट व्हॅलिड नाही राहणार विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून फॉर्म भरताना केअरफुली भरा, अभ्यास करताना काळजीपूर्वक करा, चांगल्या पद्धतीने करा, प्रभावीपणे करा. यश तुमच्या हातात आहे. आणि मी एक सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये जे TET होते या टीईटीचं ऑल ओव्हर महाराष्ट्रात जो रिझल्ट लागतो तो फक्त आणि फक्त साडेतीन टक्क्यांपर्यंत. आजपर्यंत हिस्ट्री जर विचारात घेतली तुम्ही तर हायेस्ट स्कोर आहे तो म्हणजे चार पर्सेंटचा हायेस्ट कट ऑफ आहे. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये चार टक्क्यांच्या वर टीईटीचा रिझल्ट आजपर्यंत लागलेला नाही. म्हणजे TET ही शंभर विद्यार्थ्यांपैकी फक्त चारच विद्यार्थी पास करू शकतात. पण जर सीटीईटी सीटीईटीला जर आपण कम्पेअर केलं TET पेक्षा तर ही महाराष्ट्रामध्ये काय पूर्ण भारतातून विद्यार्थी बसतात आणि पूर्ण भारतातले विद्यार्थी जेव्हा या परीक्षेला अपिअर होतात तर इथे तुम्हाला लक्षात येईल की याचा रिझल्ट जवळपास आठ टक्क्यांपर्यंत लागतो पूर्ण भारतातून. आणि जर पूर्ण भारतातून आठ टक्क्यांपर्यंत रिझल्ट लागत असेल म्हणजे याच्यापेक्षा डबल याच्यापेक्षा डबल विद्यार्थी पास होतात विद्यार्थी मित्रांनो TET पेक्षा. आणि म्हणून TET पेक्षा CTET ही अगदी सोपी असते. आपण TET पेक्षा सीटीईटी ला जास्त प्रिपेअर करा, आपल्याला नक्कीच यश मिळेल. आणि जर तुम्हाला तुमच्या सीटीईटीच्या रिझल्ट पर्यंत पोहोचायचं असेल तर तुम्ही एज्युकेअर क्लासेसशी जुडा, तुम्हाला तुमचा पूर्ण अभ्यासक्रम चांगल्या पद्धतीने कव्हर करून मिळेल. आणि आपण सक्सेस व्हावं यासाठी EDUCARE classes hundred percent contribute करणार. हंड्रेड पर्सेंट तुम्हाला तुमच्या संपूर्णतः तुमच्या आलेल्या ज्या काही क्युरीज असतील त्या सर्व इथे सोडवण्याचा प्रयत्न करूया. ऑनलाईन प्लस ऑफलाईन बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. आता आपण तुमच्या प्रश्नांवर जाऊ आपण. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो. Hello sir, good good evening. Good evening Ankita ma'am. Sir माझं डी एल एड झालं आहे तर मी कशाला अप्लाय कर असेल सर? आपण डी एल एड झालेला आहात, तुमचं ग्रॅज्युएशन असाल तर तुम्ही पेपर वनला पण अप्लिकेशन करू शकता, पेपर टू ला सुद्धा अप्लिकेशन करू शकता. पण फक्त डी एड आहे, ग्रॅज्युएशन नसेल तर तुम्ही पेपर वनला अप्लाय करा. ओके, पेपर वनला आपण अप्लाय करू शकता. ठीक आहे सर. ओके सर, माझं बी एड फर्स्ट इयर आहे, फॉर्म भरू शकते का? एस, हंड्रेड पर्सेंट भरू शकता. बी एड फर्स्ट इयर असताना सुद्धा आपण फॉर्म भरू शकता आणि एक्झामला अपियर होऊ शकता. सर पहिली भाषा मराठी आणि दुसरी भाषा हिंदी घेता घेतलं तर चालेल ना? हो, हंड्रेड पर्सेंट. तुम्ही कोणत्याही भाषा, दोन भाषा निवडू शकता, कोणत्याही निवडू शकता, फक्त सेम भाषा निवडू शकत नाही. म्हणजे प्रथम भाषा पण मराठी आणि द्वितीय भाषा पण मराठी असं नाही करू शकत. अदरवाईज तुम्ही कोणत्याही दोन भाषा तुम्ही निवडू शकता आणि शक्यतो द्वितीय भाषा ही मराठी निवडा, जेणेकरून तुम्हाला तुमचा स्कोर चांगल्या पद्धतीने करता येऊ शकतं. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो.
बी एड बेस जमत नाही का सर? बी एड बेसिसवर जमतं ना. बी एड जर असेल तुमचं तर तुमच्या बी एडच्या बेसिसवर तुम्हाला CTET TET देता येतं. अपियर असेल तरी चालतं, काहीच प्रॉब्लेम नाही, देऊ शकता आपण. सर माझं बी एड एम एड आहे झालेलं आहे, बी ए मधून तर मी कोणत्या मध्ये भरू शकते, पेपर वन की पेपर टू? तुमचं बी एड आहे आणि एम एड पण आहे, पण तुम्ही पेपर टू अप्लाय करू शकता. पेपर टू ला अप्लाय करताना तुमचं जे ग्रॅज्युएशनचं असेल सायन्स किंवा सोशल सायन्स, तर तुम्ही त्यातून भरा. पेपर टू ग्रॅज्युएशन कशात आहे त्या ग्रॅज्युएशनच्या फील्डमधून आपण फॉर्म फिल करू शकता. ठीक आहे. आणि भाषा, तर भाषा कुठल्याही निवडू शकता तुम्ही. भाषा निवडण्यासाठी तुमच्याकडे कुठलाही बंधन नाही, कुठलं रेस्ट्रिक्शन नाही, आपण कोणतीही भाषा निवडू शकता. दिलेल्या जितक्या भाषा आहेत त्यापैकी कोणत्या तरी दोन भाषा आपण निवडू शकता विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे. सर माझं बी एड झाले आहे सर, तर पेपर एक आणि पेपर दोन भरू शकते का? नाही, फक्त पेपर टू भरू शकता तुम्ही. बी एडच्या बेसिसवर फक्त पेपर टू तुम्हाला फिल करता येईल. पेपर वन डी एड वाल्यांना करता येईल, पेपर टू वाल्यांना नाही करता येत सध्या. ठीक आहे, पेपर टू तुम्ही फक्त भरू शकता बी एडच्या बेसिसवर. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, अजून काही प्रश्न असतील, काही अडचण असेल, आपल्या क्युरीज असतील तर विचारा. आपण पुढच्या सेशनमध्ये नवीन टॉपिक घेऊन येणार आहोत, ज्यामध्ये CTET परीक्षेचा अभ्यासक्रम, CTET परीक्षेचे गुणदान, CTET परीक्षेचं व्हॅलिडेट सर्टिफिकेशन कसं राहतं, या सगळ्या गोष्टींवर आपण चर्चा करणार आहोत उद्याला. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर जर तुम्हाला आताच्या सेशनमध्ये काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता, आणि नसेल तर आपण इथे थांबूया आणि तुमच्या सीटीईटीच्या प्रिपरेशनला एक चांगली गती देण्यासाठी, एक मोटिव मोटिवेशन देण्यासाठी आपण रोजच्या रोज तुम्हाला तुमच्या सीटीईटीच्या बाबतीत अपडेट नॉलेज देत राहू. तर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नक्कीच आपण EDUCARE CLASSES AMRAVATIचा हे अप्लिकेशन डाउनलोड करू शकता प्ले स्टोअरवरून आणि YouTube channel सुद्धा सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून तुम्हाला सीटीईटीच्या बाबतीत नवीन नवीन अपडेट मिळत राहील. विद्यार्थी मित्रांनो, कोणता फॉर्म भरू? माझं डी एड आणि बी एड झालं आहे, कोणता फॉर्म भरू? जर डी एड आणि बी एड दोन्ही आहेत तर तुम्ही दोन्ही परीक्षा देऊ शकता. पेपर वन पण देऊ शकता, पेपर टू सुद्धा देऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला डी एड आणि बी एडच्या बेसिसवर दोन्ही परीक्षेचा फॉर्म भरता येऊ शकते. अगदी पेपर टू ला दोनशे रुपये जास्त लागतात जर तुम्ही ओबीसी आणि ओपन असाल तर, आणि जर तुम्ही कॅटेगरीमधून बिलॉंग करत असाल तर तुम्हाला फक्त शंभरच रुपये एक्स्ट्रा लागतात जेव्हा तुम्ही दोन्ही पेपरचा फॉर्म भरता. पेपर वन किंवा पेपर टू दोनपैकी एक फॉर्म भरला तर ओबीसी आणि ओपनच्या विद्यार्थ्यांना हजार रुपये फी पडते, कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना पाचशे रुपये फी पडते.
दोन्ही पेपर फॉर्म भरायला गेलात, ओपन आणि ओबीसी असाल तर बाराशे रुपयात दोन्ही फॉर्म भरल्या जातील आणि जर कॅटेगरी असाल तर सहाशे रुपयामध्ये दोन्ही फॉर्म भरल्या जातील. म्हणजे तुम्हाला फक्त शंभर दोनशे रुपये एक्स्ट्रा देऊन दोन्ही पेपर देता येत असेल तर नक्कीच आपण द्यावी. आणि परीक्षेमध्ये अभ्यास सुद्धा तुमच्या सारखं असते, त्याच्यामुळे एकच अटेम्प्टमध्ये दोन्ही परीक्षा क्लिअर होण्याचे चान्सेस तुमच्यासाठी जास्त असतात. ठीक आहे सर, पहिले लँग्वेज हिंदीच घ्यायची का? हां, हिंदी घेतली तर खूप चांगली, दुसरी लँग्वेज मराठी घ्या, जेणेकरून मराठीमध्ये तुम्हाला जास्त स्कोर करता येईल विद्यार्थी मित्रांनो. कारण पेपर टू मध्ये म्हणजे पेपर वन किंवा पेपर टू लँग्वेज सेकंड जी आहे ती तुम्ही मराठी निवडा, पेपर कुठलाही असो, मग लँग्वेज वन हिंदी, इंग्रजी किंवा तुम्हाला दुसरी जी भाषा आवडत असेल ती घ्या, पण भाषा दोन म्हणून मराठीच निवड करा तुम्ही. हे माझं पर्सनल सजेशन राहणार तुम्हाला, तुम्हाला तिथे जास्त स्कोर करता येऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो. ओके, चला तर थांबूया आज आपण, उद्याला भेटूया नवीन टॉपिक घेऊन. चला bye, good night, bye. Sir मी एस टी कॅटेगरीमधून पास आहे नाईन्टी एट, तर मी ओपनमधून पास करायचे का? आपण जर एस टी कॅटेगरीमधून नाईन्टी एट मार्क्स घेऊन पास झाला असाल तर काहीही प्रॉब्लेम नाही, आपण ओपनसाठी सुद्धा अप्लाय करू शकता. ओपनसाठी तुम्हाला सेपरेट CTET किंवा TET देण्याची गरज नाही विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही ऑलरेडी नाईन्टी एट मार्क्स घेऊन आहात तर तुम्ही ओपनसाठी सुद्धा क्वालिफाय ठरता. ओके केशव सर, चालेल, ठीक, चला भेटूया मग. बाय.